D News Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
पेट्रोल पंपावर दरोडे टाकून लूटमार करणारी पाच जणांची टोळी गजाआड. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. नाशिक, 16 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत डीईएफ पेट्रोल पंपावर अज्ञात चार आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे व तलवारीचा धाक दाखवून रोख 30,470 रुपये जबरीने लुटमार केले होते. याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर 26 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाडे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावर अज्ञात चार इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी व लाठ्याकाठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठ्याकाठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने चोरून नेला. याबाबत घोटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळांना भेटी देऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोन्हीही घटनांमधील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, फिर्यादी यांना विचारपूस करून सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली. यातील आरोपींनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता त्यातील गुन्हेगार हे नाशिक शहरानजीकचे असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून पथकाने माड सांगवी, जिल्हा नाशिक येथून अमोल शरद माळी वय 25, संदीप बाळू खांदवे वय 25, महेश अंकुश ससाणे उर्फ सोनू वय 19, रवींद्र शंकर इंगडे वय 23, एक विधी संघर्षित बालक, सर्व राहणार माड सांगवी, तालुका जिल्हा नाशिक या संशयितांना ताब्यात घेतले. तपासाचे कौशल्य वापरून सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाडे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपावर रात्रीच्या वेळी प्रवेश केला. पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठ्याकाठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरी लुटमारी केल्याची कबुली दिली. यातील आरोपी अमोल माळी यांनी चांदुरी, तालुका निफाड परिसरातून एक दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपींच्या कब्जातून गुन्हे करण्यासाठी वापरलेली लाल रंगाची ह्युंदाई i20 car MH 03 BW 0543, एक चोरीची स्प्लेंडर NXG motorcycle, एक तलवार, गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन असा 5,82,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी अमोल माळी, संदीप खांदवे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी आडगाव पोलीस ठाण्यात जबरी चोरी व घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी कबुली दिल्यावरून सिन्नर, घोटी, सायखेडा, आडगाव, नाशिक शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. सर्व आरोपींना घोटी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. त्यांच्याकडून जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने पाच गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे.